ते मी काय म्हणतो हॅलो हा कुठं ते वाडायत आल्याच्या नंतर तुम्हाला सगळं माहिती बसन भेटन सगळे मिळवा गे तुम्ही तुम्ही काय करा त्याला आता जे मार हां ते करा पण आता या मेळागाय त्याला मार फिरून काम येऊ सो जे ते मारलं मामा ते तुम्ही बरं मारलं जे होत काय मन आता मा मा आमच्या